महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा माणुसकीला धरून नसणारं असंवेदनशील वक्तव्य केलं आहे. आणि ते मातंग सं सं मातंग समाजातील एका महिलेवरती, मातंग समाजातील एका भिसे कुटुंबावरती अन्याय अत्याचार झालेला आहे. दीनानाथ रुग्णालयामध्ये भिसे कुटुंबातील ईश्वरी भिसे नावाच्या एका महिलेचा डिलिव्हरीच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे आणि ते ॲडमिट होण्यासाठी गेले असताना तात्काळ त्यांनी ॲडमिट करून घेतलं नाही दीनानाथ रुग्णालय पुणे, तर त्यासाठी ते ॲडव्हान्स म्हणून जवळपास दहा लाखाची मागणी केली. खरं तर रुग्णालय हा एक समाजसेवेचा भाग आहे. पेक्षा माणसापेक्षा पैसा मोठा वाटला, माणसाचा जीव वाचवणं हे त्यांना महत्त्वाचं वाटलं नाही की तो एक हॉस्पिटलचा, एक दवाखान्याचा तो नियम आहे, तो उद्दिष्ट आहे. पैशापेक्षा पैसा गौण आहे, माणसाचा आरोग्य आणि माणसाचा जीव वाचवणं हे प्रत्येक रुग्णालयाला, मग ते सरकारी असो, निम सरकारी असो, खाजगी असो, दीनानाथ रुग्णालय नाही ते मातंग समाजातील भिसे कुटुंबाकडे दहा लाखाची मागणी केली ॲडमिट करण्यासाठी, ॲडव्हान्स म्हणून ॲडव्हान्स म्हणून एवढी मोठी रक्कम मागितली. पैसे भरल्याशिवाय उपचार नाही केले, तात्क ताटकळत ठेवलं जवळजवळ चार पाच तास. आणि पुन्हा या त्यांच्या हलगर्जीपणामुळं, या त्यांच्या अमानवी कृ प्रवृत्तीमुळं त्या मातंग समाजातील ईश्वरी भिसे या महिलेचा मृत्यू झाला. खरं तर दीनानाथ रुग्णालयाच्या व्यवस्थापना व्यवस्थ व्यवस्थापन कमिटीच्यामुळे, दीनानाथ रुग्णालय पुणे यांच्या हलगर्जीपणामुळं त्या महिलेचा, मातंग समाजातील त्या भगिनीचा मृत्यू झाला. याला पूर्णपणे रुग्णालय कारणी, दीनानाथ रुग्णालय कारणीभूत आहे. आणि या दीनानाथ रुग्णालयावरती, या संबंधित संबंधित प्रशा दीनालय रुग्णालयाच्या प्रशासनावरती, त्या डॉक्टरवरती कारवाई ती योग्य ती कार कायदेशीर कारवाई व्हावी आणि भिसे कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. आणि काही आंदोलन ते काही कार्यकर्ते रुग्णालयाच्या टेरेसवर जाऊन आंदोलन करत असताना त्या आंदोलनाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने अक्षरशः खिल्ली उडवली. आणि त्या आंदोलन करणाऱ्या लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्यांना जे रुग्णालयाच्या टेरेसवरती जाऊन आमच्या मागणीला, या आमच्यावरती जो अन्याय, मातंग समाजाच्या भिसे कुटुंबावर जो अन्याय झाला त्याच्यावरती सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक अभिनव आंदोलनाचा तो भाग होता. तो रुग्णालयाच्या टेरेसवरती जाऊन लहुजी शक्ती सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी आंदोलन आंदोलन करत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की असे शो शोबाजी करू नये, असा शोबाजीचा प्रकार करू नये, शोबाजीचं आंदोलन करू नये. त्या आंदोलनाला शोबाजी म्हणजे दिखाऊ नौटंकीपणा, शोबाजी असं हिनवून त्या आंदोलनाची आंदोलनाची खिल्ली उडवली आणि या घटनेचा म्हणजे रुग्णालय दीनानाथ रुग्णालयाच्या प्रशासनाचा मी जाहीरपणे निषेध करतोय. आणि आंदोलन आमच्या न्याय मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या आंदोलन करणाऱ्या आंदोलकाच्या आंदोलनाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवी फडणवीस यांनी शोबाजी म्हणून हिनवलं, खिल्ली उडवली. त्या मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याचा सुद्धा मी या माझ्या चॅनेलच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आहे. खरं तरी आंदोलन आंदोलन आम्हाला काय हौस आहे आंदोलन करायची? प्रत्येक गोष्ट आमची न्यायाची मागणी आहे, त्या आंदोलनाशिवाय मिळालीच नाही आम्ही. अरे आम्हाला हक्काचं पाणी सुद्धा मिळालं, त्याच्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. श्वास घेताना सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो. माणूस म्हणून जगण्यासाठी कितीतरी संघर्ष करा करावा लागतो, तरी आमच्यावर अन्याय अत्याचारच आहे. तर लहुजी शक्ती सेनेचे जे कार्यकर्ते त्या रुग्णालयाच्या टेरेसवर जाऊन जे आंदोलन करत होते, हा काय त्यांची हौस होती? तो न्यायाचा न्यायाचा एक प्रकार होता. सरकारनं आमच्या मागणीची दखल घ्यावी, आम्हाला न्याय मिळाला. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, जो मातंग समाजातील भिसे कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे, आमच्यातील एक भगिनी रुग्णालयाच्या हलगर्जीमुळं आमच्या भगिनी ते डिलिव्हरीसाठी गेलेली भगिनी, तिचा मृत्यू झालेला आहे. त्या मृत्यूला त्या रु दीनानाथ रुग्णालय हे कारणीभूत आहे. त्याच्यावरती कारवाई व्हावी, त्याच्यावरती न्याय मिळावा, ह्या मागणीसाठी सरकारचं लक्ष आमच्याकडे जावं. कारण सरकारला आम्ही मातंग समाजानं बरंच भाजप या भाजपला पाठिंबा दिला आमच्यातल्या काही नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी. तुमच्या पक्षातील ते का आमच्यातले जे काय आहेत त्यांच्या सांगण्यावर तुम्हाला मतं देऊन आम्ही फसलोय, पण आम्ही तुम्हाला जे समोर त्याचा आमचं आमच्याकडे लक्ष द्यावे. आणि म्हणून तो न्यायाचा भाग होता, ती काय शोबाजी होती? तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी लहुजी शक्ती सेनेच्या आंदोलनाला शोबाजी म्हणून हिनवलं गेलं. नुकतंच पुण्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. आणि तुम्ही ते लहुजी शक्तीच्या अधिवेशनाला येताय आणि त्याच अशा लहुजी शक्ती सेनेच्या आंदोलनाला तुम्ही शोबाजी म्हणून हिनवताय. अरे सावध व्हा कार्यकर्त्यानो, भाजप हा मातंग समाजाचा नव्हे, कोणत्याही बहुजन समाजाच्या मित्र असू शकत नाही. तरी ते प्रस्थापित पक्षामधील आमचे जे दलाल चमचे आहेत त्या चमच्यामुळे आमची फसवणूक होते. आता त्या चमच्याची जबाबदारी आम्हाला न्याय मिळवून देण्याची. भाजपमध्ये जे काय आमचे जे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी जी काय संघटना आहेत त्यांची जबाबदारी आता त्या आम्हाला ते न्याय मिळवून देण्याची. मुख पुण्यातील काय आमदार भाजपचे आहेत त्यांची मी नावं घेऊ इच्छित नाही. त्यांनी आता सरकारवरती दबाव आणून मातंग समाजाला न्याय मिळवून द्यावा, मातंग समाजातील भिसे कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न का प्रयत्न करावा. मातंग समाजातील भिसे कुटुंबातील महिलेच्या मृत्यूस जबाबदार हे दीनानाथ मंगेशकर हे रुग्णालय आहे हे आता अहवालामध्ये सिद्ध झालेलं आहे. मग माझं असं मन मत आहे की आता महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस त्या रुग्णालयावर कोणती कारवाई करणार आणि ते कारवाई करून त्या भिसे कुटुंबाला न्याय मिळवून देणार का? आणि त्याच्यासाठी आमच्या मातंग समाजामधील जे भाजपचे आमदार आहेत त्यासाठी किती प्रयत्न करणार आहे हे आता पाहावं लागेल. आणि जर आम्ही सत्तेमध्ये असू, आम्हाला आमदार खासदार आहे सत्तेमध्ये, आमचे प्रतिनिधी आहे सत्तेमध्ये, आमचे काय कार्यकर्ते भाजपमध्ये काम करतात, आमचं काय समाजातील लोक काय काम करतात, आणि मग तुमची सत्ते सत्तेमध्ये असून सुद्धा आम्ही आमच्या समाजावर होणाऱ्या अत्याचारावर अत्याचाराबाबतीत जर न्याय मिळवून देत नसेल आणि तुमची आमदारकी तुमची सत्ता त्या सत्तेमध्ये आहे, ते सत्ता जर तुम्ही आमच्या समाजाला न्याय मिळवून देत नसेल, आमच्यावरती होणारे अन्याय अत्याचार थांबत थांबत नसेल तर काय करायचं? त्या सत्तेला काय जाळायचं आहे? काय ती सत्ता कामाची? ती समाजाची उपयोगाचं नाही. तुमची आमदारकी काय कामाची? तुमची आमदारकी ज्यांनी तुमचं स्वागत करतात, जे पाठीराख्याचं आणि तुमचं चांगलं, इथं समाज येतो कुठं? इथं समाजाचा काय संबंध आहे? चांगलं कुणाचं? प्रस्थापिताच्या प पक्षाच्या कळपामध्ये आमचा जो आमदार आमचा आमदार आमचा आहे त्यांचा आनंद त्यांचं उद उद करणार आणि त्यांच्या पाठीराख्याचं त्यांचं चांगलं आणि स्वागत विविध ठिकाणी चांगलं स्वागत आणि सत्कार करणाऱ्यांचं चांगलं, याच्या समाजाचं हित कुठं आहे? आणि आज ही समाजाचं हित साधत असेल तर मा मातंग समाजातील भिसे कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडावी, त्या अन्याय त्या कुटुंबाला न्याय मिळावं आणि यासाठी संबंधित भाजपमध्ये असणाऱ्या मातंग समाजातील आमदारांनी आणि संघटनेने प्रयत्न क प्रयत्न करावा. आणि दुसरं मी महाराष्ट्र शासनाला सा तुम्ही देवेंद्र फडणवीस काय तुम्ही आमच्या आंदोलनाला शोबाजी म्हणताय? अरे न्याया शोबाजी नाही, तो न्यायासाठी तो आक्रोश आहे, न्यायाची मागणी आहे, त्याला शोबाजी म्हणून हिनवताय. तुमचा मी जाहीर निषेध करतोय. अरे तुम्ही खरं शोबाजी करताय, देवेंद्र फडणवीस तुम्ही शोबाजी करताय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही आणि तुमचे भाजप सरकार, तुमचं महायुती सरकार खरं तर शोबाजी आहे, शोबाजीचं सरकार आहे. जनतेची एखादी योजना असेल, योजना जाहीर करताय, त्या योजनेवर पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच्या जाहिरातीवरच करोडो रुपयाचा खर्च केला जातोय. सरकार एखादी योजना जाहीर करते आणि त्या योजनेवर पैसा करण्यापेक्षा त्या त्याच्यावर विकास विकासासाठी पैसा खर्च करण्यापेक्षा, प्रत्यक्ष कृतिशील विकासासाठी पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच्या जाहिरातीवरच पैसा जास्त खर्च करतोय. म्हणून आमच्याकडे म्हणा चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला असं सरकारची योजनेचा अवतार आहे आणि तो शोबाजी आहे. तुम्ही जी जनतेच्या हितासाठी ज्या योजना करताय, ज्या आश्वासन निवडणुकीमध्ये तुम्ही जो आश्वासन देताय ते खरं शोबाजी आहे.
जनतेच्या विकासाचा शोबाजी शोभा शो तुम्ही करताय, निवडणुकीमध्ये आश्वासनाचा शो तुम्ही करताय आणि सत्ता आल्यानंतर ते शोबाजी लोकांच्या लक्षात येते. ही निवडणुकीत जुमला म्हणून तुम्हीच्यातलेच तुमच्यातलेच लोक काही सांगतात. खरं तर भाजपचं सरकार हे शोबाजीचं सरकार आहे. अरे महाराष्ट्र सरकारच काय, केंद्रातील दोन हजार चौदा पासून आलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार हे शोबाजीचं सरकार आहे. केंद्र सरकार अच्छे दिन आने वाले हा शो केला, सबका सबका साथ सबका विकास म्हणून शोबाजी केली आणि मतं लाटली आणि पुन्हा सगळे वीस विसरले. तसंच तुम्ही शेतकऱ्यांची कर्जबाजी केल्याचा शो शो केला, निवडणुकीचा जुमला केला, शो केला, जनतेच्या विकासाचा तुम्ही शो करताय. शोबाज तुम्ही शोबाज तुम्ही काय, शोबाजी सरकार तुमचं आहे आणि तुमच्या तुम्ही तुम्ही आम्हाला आम्ही जन आम्हाला जनतेला तुम्ही न्यायासाठी मागणी करणाऱ्या न्यायासाठी लहुजी शक्ती सेनेने सेनेच्या काय करते काय करते आणि आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी न्याय मिळवण्यासाठी काय आंदोलन केलं तर तुम्ही त्याला शोबाजी आंदोलन म्हणता. तुम्ही स्वतःचं प आत्मपरीक्षण, तुम्ही खरे शो देवेंद्र फडणवीस, तुम्ही खरे शोबाजा जोबाज आहात. महाराष्ट्रातला सगळ्यात शोबाज मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस होय. तुम्ही आमच्या मातंग समाजातील कार्यकर्त्याच्या आंदोलनात शोबाजी म्हणून खिल्ली उडवता, हिनवत हिनवताय काय? या म्हणून यासाठी मातंग समाजातील सुद्धा कार्यकर्त्यांनी आता लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रस्थापित पक्ष काँग्रेस असेल भाजप असेल हे आपल्याला कधीच न्याय मिळवून देणार नाही. आमच्यातील काय आमच्यातील लोकांचे जे काय प्रस्थापिताचे जे काय चमचे आहेत, प्रस्थापिताचे जे काय गुलाम आहेत, त्यांचंच कल्याण थोडंफार होईल आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला गुलाम करण्याचा तो षडयंत्राचा डाव आहे. आम्हाला न्याय कधी मिळणार नाही. आम्हाला स्वतःच्या बळावर, स्वतःच्या हिमतीवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितल्याप्रमाणेच त्या विचारानं आम्हाला संघटन बांधावं, आमचं प्रभावशाली संघटन बांधावं लागेल, दखल करावं लागेल. आणि म्हणून शेवटी एवढंच म्हणेल की शोबाज असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या महायुतीचं सरकार, भाजपच्या सरकारनं वंचिताच्या आंदोलनाला, मातंग समाजाच्या आंदोलनाला शोबाज म्हणून हिनवू नये. आणि तशाच प्रकार तशाच प्रकारचं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कठोरातली ही जबाबदार असणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई व्हावी आणि भिसे कुटुंबाला न्याय मिळावा, एवढीच या पद्धती या निमित्तानं अपेक्षा अपेक्षा व्यक्त करतो.